मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. जातिव्यवस्थेचे निर्मूलन, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग सात. चातुर्वर्ण्य व्यवस्था व्यवहार्य आहे असे गृहीत धरून माझे असे म्हणणे आहे की ती अत्यंत दुष्ट पद्धती आहे. ब्राह्मणाने ज्ञानसाधना करावी, क्षत्रियाने शस्त्र धारण करावे, वैश्याने व्यापार उद्यम करावा आणि शूद्राने सेवा करावी, हे जणू काय श्रमविभाजनाची व्यवस्था असल्यासारखे वाटते. शूद्राला एखादी गोष्ट करण्याची गरज नाही असे सांगण्याचा त्या सिद्धांताचा उद्देश होता. त्याने किती करता कामा नये असा दंडक लावण्याचा त्यांचा उद्देश होता. हा एक कुतूहलजनक प्रश्न आहे. चातुर्वर्ण्याचे समर्थक त्याचा पहिला अर्थ असल्याचे सांगतात. ते म्हणतात, तीन वर्णाचे लोक आधार द्यायला असताना शूद्राने झ धनसंचयाचे कष्ट कशासाठी घ्यावेत? लिहिण्या वाचण्याचा प्रसंग उद्भवल्यास तो ब्राह्मणाकडे जाऊ शकतो, मग शूद्राने शिक्षण घेण्याची तसदी का घ्यावी? त्याचे संरक्षण करण्यासाठी क्षत्रिय असताना शूद्राने शस्त्र धारण करण्याची चिंता का करावी? या अंगाने चातुर्वर्ण्यांचा सिद्धांत समजून घेण्यास तिन्ही वर्णाचे लोक पालक आहेत आणि शूद्राकडे ते पाल्य म्हणून पाहतात असे म्हणता येईल. अशा पद्धतीने अर्थ लावल्यास तो एक सरळ, उदात्त आणि मोहक सिद्धांत आहे. चातुर्वर्ण्यांच्या मुळाशी असलेल्या संकल्पनासंबंधी हे अचूक मत आहे असे गृहीत धरून मला असे वाटते की ती व्यवस्था फसगतीपासूनही सुरक्षित नाही आणि लबाडीपासूनही सुरक्षित नाही. जर ब्राह्मण, वैश्य आणि क्षत्रिय यांनी त्यांच्या कार्यात म्हणजे अनुक्रमे ज्ञान साधना करण्यात, आर्थिक उद्योग करण्यात आणि कार्यक्षम सैनिक होण्यात कसूर केला तर काय होईल? या उलट गृहीत धरू की त्यांनी त्यांची कर्तव्ये पार पाडली, परंतु शूद्रासंबंधी अथवा एकमेकासंबंधी त्यांच्या कर्तव्याची अवहेलना केली तर काय? तिन्ही वर्गाने शूद्राला आधार द्यायला नकार दिला अथवा त्यांच्या विरोधात त्याला पतित अवस्थेत ठेवण्यासाठी एकजूट केली तर शूद्राचे काय व्हावे? त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती जर ब्राह्मणच असेल तर शूद्राच्या अथवा आणि अगदी वैश्य आणि क्षत्रियांच्या सुद्धा हितांचे रक्षण कोण करील? त्यांनी लुबाडणारी व्यक्ती क्षत्रियच असेल तर शूद्राच्या किंवा अगदी ब्राह्मण आणि वैश्याच्या सुद्धा स्वातंत्र्याचे रक्षण कोण करील? एका वर्गाचे दुसऱ्या वर्गावर अवलंबून राहणे अपरिहार्य आहे. अगदी एका वर्गाचे दुसऱ्या वर्गावर अवलंबून राहणे मान्य करण्यासारखे सुद्धा आहे, परंतु महत्त्वाच्या गरजासाठी एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून का ठेवावे?
शिक्षण हे प्रत्येकाला मिळालेच पाहिजे. सुरक्षेची साधने प्रत्येकाच्या जवळ असायलाच हवीत. प्रत्येक व्यक्तीकरिता स्वतःच्या बचावासाठी त्या प्रमुख गरजा आहेत. त्याचा शेजारी शिकलेला आणि हत्यारबंद आहे या वास्तवाची अशिक्षित आणि निशस्त्र व्यक्तीला काय मदत होईल? हा सगळा सिद्धांतच हास्यास्पद आहे. चातुर्वर्ण्याच्या समर्थकांनी या प्रश्नांचा विचार करण्याची तसदी घेतल्याचे जाणवत नाही, परंतु ते अत्यंतिक संयुक्तिक प्रश्न आहेत. चातुर्वर्ण्याच्या मुळाशी विविध वर्गाची पाल्य आणि पालकाच्या संबंधाची कल्पना आहे असे मान्य केले तरी त्यात पालकाच्या दुर्वर्तनापासून पाल्याच्या हिताचे रक्षण करण्याची तरतूद नाही. पालक पाल्य संबंध चातुर्वर्ण्याच्या मागची खरी मूळ कल्पना असो वा नसो, प्रत्यक्षात ते मालक आणि नोकर असे संबंध होते. त्यांच्या आपापसातील संबंधाबाबत फार खुश खुश नसले तरी ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्गांनी संगनमताने काम भागविले. ब्राह्मणांनी क्षत्रियांची खुशामत केली आणि दोघांनीही वैश्याच्या जीवावर जगण्यासाठी त्याला जगू दिले होते. मात्र शुद्ध्या शूद्राची अधिक अप्रतिष्ठा करण्यासाठी तिघांचे एकमत होते. तो तीन वर्णापासून स्वतंत्र होऊ नये म्हणून त्याला धनसंचयनाची मुभा मुभा दिलेली नव्हती. त्याने स्वतःच्या हितसंबंधावर दक्षपणे पहारा ठेवू नये म्हणून त्याला शिक्षण घेण्यास मज्जाव केला होता. त्याच्याकडे त्रैवर्णिकांच्या अधिकाराविरुद्ध बंड करण्याचे साधन असू नये म्हणून त्याला शस्त्र बाळगण्यास मज्जाव केला होता. त्रैवर्णिक शूद्राला असे वागवीत होते हे मनूच्या कायद्याद्वारे सिद्ध होते. सामाजिक अधिकाराच्या संदर्भात कोणतीही विधिसंहिता मनूच्या कायद्यापेक्षा अधिक कुख्यात नाही. कुठल्याही आणि कसल्याही प्रकारच्या सामाजिक अन्यायाचा नमुना त्यापुढे फिकाच वाटेल. बहुसंख्य लोकांनी त्यांच्या वाटेला आलेला सामाजिक दुष्टावा हा सहन केला. जगत जगात इतर देशामध्ये सामाजिक क्रांत्या झाल्या, भारतात सामाजिक क्रांत्या का झाल्या नाहीत या प्रश्नाने मला निरंतर त्रस्त केले आहे. त्याचे मी उत्तर देऊ शकतो. ते एकमेव उत्तर म्हणजे तिर तिरस्करणीय चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या विरोधात प्रत्यक्ष कारवाई करण्यासाठी हिंदूमधला खालचा वर्ग पूर पूर्णतः असमर्थ केला गेला होता. त्यांना शस्त्रे धारण करण्याची मुभा नव्हती आणि शस्त्राशिवाय ते बंड करू शकत नव्हते. ते नांगर चालवणारे होते, किंबहुना त्यांना नांगर चालवण्याची शिक्षा फरमावलेली होती आणि त्याचा फाळ म्हणून काढून त्यापासून तलवार बनण्याची त्यांना कधीही परवानगी नव्हती. त्यांच्याकडे संगिनी नव्हत्या, म्हणून ज्याला वाटले त्या प्रत्येक जणाला त्यांची कानउघाडणी करता येत होती आणि त्यांनी ती केली. चातुर्वर्ण्यामुळे त्यांना शिक्षण मिळाले नाही. त्यांच्या मुक्तीच्या मार्गाचा विचार ते करू शकत नव्हते आणि त्यांना तो माहीतही नव्हता. त्यांना खालचा दर्जा दिलेला होता. त्यातून सुटण्याचा मार्ग माहीत नसल्यामुळे आणि साधने नसल्यामुळे त्यांनी चिरंतन दास्याशी जुळवून घेतले आणि त्याचा स्वीकार अटळ प्राक्तन म्हणून केला.
युरोपातसुद्धा सबळ लोक दुर्बलांचे शोषणच करण्यास नव्हे तर त्यांच्यावर दरोडा टाकण्यासही कचरले नाहीत, हे खरे आहे. परंतु युरोपात सबळांनी दुर्बलांना शोषणाविरुद्ध असहाय्य करण्यासाठी कधीही भारतातील हिंदू एवढ्या निर्लज्ज पद्धतीने युक्त्या योजल्या नाहीत. भारतात कधीही झाले नाही एवढ्या हिंसकपणे युरोपात सबळ आणि दुर्बलामधले सामाजिक युद्ध पेटत होते. तरी युरोपातील दुबळ्यांपाशी लष्करी सेवेत जाण्याच्या स्वातंत्र्याच्या रूपाने शारीरिक शस्त्र शस्त्र अन्यायामध्ये त्याचे राजकीय शस्त्र आणि शिक्षणाच्या रूपाने नैतिक शस्त्र उपलब्ध होते. युरोपातील सबळांनी दुर्बलांना त्यांच्या मुक्तीची ही तीन शस्त्रे देण्याचे कधीच नाकारले नव्हते. चातुर्वर्ण्याने मात्र भारतीय बहुजनांना ही सर्व शस्त्रे नाकारली होती. चातुर्वर्ण्याहून अधिक अपमानास्पद सामाजिक व्यवस्था अस्तित्वात असूच शकत नाही. ही समाजव्यवस्था स्वप्रगतीवर कार्य करणाऱ्या लोकांचा तेजोभंग करणारी, त्यासाठी त्यांना निरुपयोगी आणि अपंग बनविणारी आहे. ही अतिशयोक्ती नाही. इतिहासामध्ये याचे भरपूर पुरावे आहेत. भारताच्या इतिहास इतिहासात स्वातंत्र्य, महानता आणि गौरवाचा एकच सुवर्णकाळ आहे, तो म्हणजे मौर्य साम्राज्याचा काळ. इतर सर्व काळात देशाने पराभव आणि अंधकार सहन केला आहे. मौर्य काळात चातुर्वर्ण्याचे पूर्णपणे निर्मूलन झाले होते व बहुसंख्य असणाऱ्या शूद्रांना आत्मभान येऊन ते देशाचे राज्यकर्ते झाले होते. बहुसंख्य लोकांना हीनत्वाला पोहोचवणाऱ्या चातुर्वर्ण्याच्या भरभराटीचा काळ हा देशासाठी पराभवाचा आणि अंधारयुग ठरला. चातुर्वर्ण्य नवीन नाही, ते वेदाएवढेच जुने आहे. आपण यासंबंधी त्यांच्या दाव्यावर विचार करावा यासाठी हे एक कारण आहे, असे आर्य समाजी लोकांचे म्हणणे आहे. सामाजिक संरचनेची व्यवस्था म्हणून भूतकाळाच्या दृष्टीने पाहू जाता तिचा प्रयोग केला गेला आणि तो सपशेल फसला आहे. कितीतरी वेळा ब्राह्मणांनी क्षत्रियांचा निर्वंश केला आहे. कितीतरी वेळा क्षत्रियांनी ब्राह्मणांचे नामोनिशान मिटवले आहे. ब्राह्मण आणि क्षत्रियांच्या झगड्याच्या उदाहरणांनी महाभारत आणि पुराणे ओसंडून वाहत आहेत. कुणी कुणाला प्रथम अभिवादन करावे? जेव्हा ब्राह्मण आणि क्षत्रिय रस्त्यावर एकमेकासमोर येतील तेव्हा प्रथम कुणी वाट करून द्यावी, अशा क्षुल्लक प्रश्नावरूनही ते भांडले. केवळ ब्राह्मण क्षत्रियांच्या डोळ्यात खुपत होता आणि क्षत्रिय ब्राह्मणांच्या डोळ्यात खुपत होता एवढेच नव्हे, तर क्षत्रिय जुलमी झाले होते असे दिसते आणि चातुर्वर्ण्य व्यवस्थेने निशस्त्र केल्यामुळे जनसामान्य क्षत्रियांच्या जुलमातून सुटकेसाठी परमेश्वराची प्रार्थना करीत होते. भागवत पुराण आपल्या आपल्याला निश्चितपणे सांगते की श्रीकृष्णाने एका पवित्र उद्देशाने अवतार धारण केला होता आणि तो क्षत्रियांचा नायनाट करणे हा होता. विविध वर्णामधील आपापसातील हेवेदावे आणि शत्रुत्वाची आपल्या समोरील उदाहरणे पाहता साध्य करावा असा आदर्श म्हणून चातुर्वर्ण्य कोणी कसे टिकून ठेवील किंवा अशा नमुन्यावर हिंदू समाजाची पुनरा पुनर्रचना करावी असे उद्दिष्ट कसे ठेवील हेच मला समजत नाही. तुमच्यासोबत नसलेल्या आणि तुमच्या विचारांशी जाहीर शत्रुत्व असलेल्यांचा मी समाचार घेतला. ते तुमच्या विरोधातही नाहीत आणि सोबतही नाहीत असेही इतर काहीजण असल्याचे दिसते. त्यांच्या मताचा समाचार घेण्यासंबंधी माझी द्विधा मनस्थिती होती. परंतु विचारांती मी या निष्करा निष्कर्षाप्रत आलो की दोन कारणासाठी त्यांचा समाचार घेतला पाहिजे. प्रथमतः जातीसंबंधी त्यांचा दृष्टिकोन निव्वळ तटस्थतेचा तटस्थतेचा नाही तर हत्यारबंद तटस्थतेचा तटस्थतेचा आहे. दुसरे असे की ते बहुतेक मोठ्या जनसमूहाचे प्रतिनिधित्व करतात. त्यापैकी एका गटाचे मत असे आहे की हिंदूच्या जातीव्यवस्थेमध्ये वैशिष्ट्यपूर्ण किंवा तिरस्क तिरस्करणीय असे काहीही नाही. असे हिंदू लोक मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चनाकडे बोट दाखवितात आणि त्यांच्यातसुद्धा जाती आहेत यात समाधान मानतात. या प्रश्नांचा विचार करताना आपण सुरुवातीलाच हे ध्यानात घेतले पाहिजे की मानवी समाज कुठेही अखंड नाही, तो नेहमीच बहुविध आहे. व्यवहारात व्यक्ती हे एक टोक आहे तर समाज हे दुसरे. या दोहोंच्यामध्ये कुटुंब, मैत्री, सहकारी संस्था, व्यापारी संघ, राजकीय पक्ष, चोरांच्या आणि दरोडेखोरांच्या टोळ्या अशा कमी अधिक व्याप्तीच्या सर्व प्रकारच्या परस्पर संबंधात्मक व्यवस्था अस्तित्वात असतात. हे छोटे गट साधारणतः घट्टपणे जोडले गेलेले असतात आणि अनेकदा ते जातीइतकेच विशेष असतात. त्यांचे स्वतःचे संकुचित आणि कठोर कायदे असतात जे बहुधा समाजविरोधी असतात. युरोप तसेच आशियातील प्रत्येक समाजाला हेच तत्त्व लागू आहे. एखादा समाज आदर्श आहे की नाही हे ठरविण्यासाठी त्यात गट आहेत आहेत की नाही असा प्रश्न उपयोगी नाही, कारण गट सगळ्याच समाजात असतात. समाज आदर्श आहे की नाही हे ठरविण्यासाठी गटाच्या जाणीवपूर्वक देवाणघेवाणीसाठी मुक्त हितसंबंध किती विपुल आणि विविध आहेत, इतर गटाशी त्यांचा व्यवहार किती परिपूर्ण आणि मुक्त आहे, त्यांच्यात गट आणि वर्गाला विभाजित करणाऱ्या शक्तींची संख्या जास्त आहे की त्यांना एकत्रित करणाऱ्या, समूह जीवनाला त्यात किती महत्त्व दिलेले आहे, त्यांनी जाणीवपूर्वक जोपासलेले वेगळेपण हे रूढी आणि सोयीचा भाग आहे की धर्माचा, हे प्रश्न विचारले पाहिजेत. अहिंदूमध्ये असलेली जात हिंदूमधल्या जातीसारखीच आहे की नाही ते आपण या प्रश्नांच्या अनुषंगाने ठरविले पाहिजे. हे निकष एकीकडे आपण मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चनामधल्या जातींना आणि दुसरीकडे हिंदूमधल्या जातींना लावले तर आपल्याला हे आढळेल की अहिंदूमधली जात हिंदूमधल्या जातीहून मूलतः वेगळी आहे. हिंदूंना जाणीवपूर्वक एकमेकाशी बांधून ठेवणारे बंध त्यांच्यात अस्तित्वात नाही.
अहिंदूमध्ये ते खूप आहेत आणि ते त्यांना एकत्रित ठेवतात. समाजाचे सामर्थ्य त्यातील संपर्काचे मुद्दे आणि त्यात अस्तित्वात असलेल्या विविध गटामध्ये आदानप्रदानाची शक्यता यावर अवलंबून असते. त्यालाच कार्लाईल जैविक तंतू म्हणजेच विघटित होणाऱ्या घटकांना एकत्र सांधून पुन्हा संघटित करणारा करणारा लवचिक धागा असे म्हणतो. हिंदूमध्ये जातीजन्य विघटनेविरुद्ध कृती करून त्यांना पुन्हा एकत्रित एकत्रित करणारी शक्ती नाही. अहिंदूमध्ये त्यांना एकत्र बांधणारे पुष्कळ तंतू असतात. पुन्हा हे लक्षात घेतले पाहिजे की जरी हिंदूमध्ये आहेत तशा अहिंदूमध्ये जाती असल्या तरी त्यांच्या जातीला हिंदू एवढे सामाजिक महत्त्व नाही. मुस्लिम किंवा शिखाला तो कोण आहे असे विचारा, तो तुम्हाला तो जो काय असेल त्याप्रमाणे मी मुस्लिम आहे किंवा शीख आहे असे सांगतो. त्याला जात असूनही तो ती सांगत नाही आणि त्याच्या उत्तराने तुमचे समाधानही होते. जेव्हा तो मुस्लिम आहे असे सांगतो तेव्हा तुम्ही त्याला तो शिया आहे की सुन्नी, शेख आहे की सय्यद, खाटीक आहे की पिंजारी असे प्रश्न विचारित नाही. जेव्हा तो शीख आहे असे सांगतो तेव्हा तुम्ही त्याला जाट की रोडा, मजहबी की रामदासी असे प्रश्न विचारित नाही. परंतु जर एखाद्या व्यक्तीने मी हिंदू आहे असे सांगितले तर तुमचे समाधान होत नाही. तुम्हाला त्याची जात विचारावीच लागते, विचारावीच वाटते का? कारण हिंदूच्या बाबतीत जात एवढी आवश्यक आहे की तिच्या माहितीशिवाय ती कोणत्या प्रकारची व्यक्ती आहे याबाबत आपली खात्री होत नाही. जातीच्या नियमांचा भंग केल्यानंतर होणाऱ्या परिणामाचा विचार केल्यास जातीला हिंदूमध्ये जेवढे सामाजिक महत्त्व आहे तेवढे अहिंदूमध्ये नाही हे स्पष्ट होते. शीख आणि मुस्लिमामध्ये जाती असतील, परंतु जात मोडल्यामुळे त्यांना जातीतून बहिष्कृत करीत करीत नाहीत. शीख आणि मुस्लिमासाठी बहिष्काराची कल्पना खरोखरच परकी आहे, पण हिंदूच्या बाबतीत प्रकरण पूर्णतः वेगळे आहे. त्याने जातीचा भंग केला तर त्याच्यावर खात्रीने बहिष्कार टाकला जाईल. ही बाब हिंदू आणि अहिंदूमध्ये जातीच्या सामाजिक महत्त्वामध्ये असलेला फरक दर्शविते. या दोमधला तफावतीचा दुसरा मुद्दा आहे, परंतु आणखी तिसरा आणि अधिक महत्त्वाचा मुद्दा आहे. अहिंदूमध्ये जातीला धार्मिक अधिष्ठान नाही, तर हिंदूमध्ये ते निसंशयपणे आहे. अहिंदूमध्ये जात फक्त प्रघात आहे, पवित्र संस्था नव्हे. त्यांनी ती निर्माण केलेली नाही, त्यांच्यासोबत ती अवशेष रूपात जिवंत राहिली एवढेच. ते जातीला धार्मिक तत्व म्हणून मानित नाही. जातींना वेगळे करणे, दूर ठेवणे याला सद्गुण मानण्यास धर्म हिंदूंना भाग पाडतो. जातीसंबंधी हाच दृष्टिकोन बाळगायला अहिंदूला त्याचा धर्म भाग पाडत नाही.
हिंदूंना जात मोडायची असेल तर त्यांचा धर्म त्यांच्या मार्गात आडवा येईल, परंतु अहिंदूच्या बाबतीत असे घडणार नाही. त्यांच्या जीवनात जातीला काय स्थान आहे आणि समूह भावनेपेक्षा जात भावनेला दुय्यम स्थान देणारे जैविक तंतू तिथे आहेत की नाही याची माहिती करून घेण्याची पर्वा न करता अहिंदूमध्ये जाती आहेत यात समाधान मानणे हा धोकादायक भ्रम आहे. या भ्रमातून हिंदू जेवढ्या लवकर मुक्त होतील तेवढे उत्तम. हिंदू पुढे जातींनी जातीने काही समस्या निर्माण केल्या आहेत याचा विचार करायला दुसरा गट सपशेल नकार देतो. हिंदू अजून टिकून आहेत याच यातच ते समाधान मानतात आणि त्यांचे टिकून राहणे त्याच्या जगण्याच्या योग्यतेचा पुरावा मानतात. प्रोफेसर एस राधाकृष्णन यांनी त्यांच्या हिंदू व्ह्यू ऑफ लाईफमध्ये हा मुद्दा व्यवस्थितपणे मांडला आहे. हिंदुत्वाच्या संदर्भात ते म्हणतात, संस्कृती स्वतः अल्पायू नाही, तिच्या पूर्व इतिहासाची नोंद चार हजार वर्षे जुनी आहे आणि तेव्हासुद्धा ती संस्कृतीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली होती. जरी अधूनमधून संथ आणि स्थितिशील असली तरी तिचा ओघ आजपर्यंत चालू आहे. चार पाच सहस्त्रकाच्या आध्यात्मिक विचाराच्या आणि अनुभवाच्या ताणतणावाचा तिने यशस्वी सामना केला आहे. विविध वंश आणि संस्कृतीचे लोक इतिहासाच्या सुरुवातीपासून मोठ्या संख्येने भारतात येत होते, तरी हिंदुत्व आपले वर्चस्व टिकू शकले आणि राजकीय पाठबळ असलेल्या लोकांचे प्रचारकी धर्मसुद्धा बहुसंख्य हिंदूंना त्याचे मत स्वीकारण्यास बाध्य करू शकले नाहीत. इतर जोरदार प्रवाहाजवळ नसली तरी चेतना हिंदूच्या संस्कृतीजवळ होती. जीवनरस वाहतो की नाही हे कळण्यासाठी जसे झाडाचे खोड उघडून पाहण्याची गरज नसते, तद्वतच हिंदू धर्मातील जिवंतपणा कळण्यासाठी त्याचे विच्छेदन करण्याची गरज नाही. प्रोफेसर एस राधाकृष्णन यांच्या नावाला असे वलय आहे की ते जे सांगतात ते अगाध ज्ञान म्हणून भूषित होते आणि वाचकांच्या मनावर त्याची छाप पडते. परंतु मला माझे मत व्यक्त करताना कचरता कामा नये, कारण टिकून राहणे हा जगण्याच्या योग्यतेचा पुरावा असल्याच्या दुष्ट युक्तिवादाला त्याचे विधान आधार देऊ शकते अशी भीती मला वाटते. माझ्या मते एखादा समुदाय जिवंत राहतो की नाही, नष्ट होतो हा प्रश्न नाही. प्रश्न असा आहे की तो कुठल्या पातळीवर जग जगतो. जगण्याच्या विविध पद्धती असतात, परंतु त्या सर्व सारख्याच सन्मानजनक नसतात. व्यक्ती तसेच समाजाच्या बाबतीतसुद्धा निव्वळ जगणे आणि योग्य रीतीने जगणे यात महदंतर आहे. युद्धात दोन हात करून गौरवाने जगणे ही एक जीवन पद्धती आहे. माघार घेणे, शरणागती पत्करणे आणि बंदिवानाचे जीवन जगणे ही सुद्धा जगण्याची एक पद्धती आहे. हिंदूंना ते आणि त्यांचे लोक जिवंत राहिले याबाबत वाटणारे समा समाधान निरर्थक आहे.
त्यांच्या जगण्याची प्रतसुद्धा त्यांनी विचारात घेणे आवश्यक आहे. मला खात्री आहे की त्यांनी तसा विचार केला तर त्यांचा निव्वळ टिकून राहण्याबाबतचा गर्व गळून पडेल. हिंदूचे जगणे सातत्याने पराभवाचे जगणे राहिलेले आहे आणि ज्याला तो चिरंतन आयुष्य म्हणतो ते आयुष्य शाश्वत नव्हे तर सतत नाश पावणारे आयुष्य आहे. सत्य स्वीकारण्यास न घाबरणाऱ्या, डोके ठिकाणावर असलेल्या प्रत्येक हिंदूला टिकण्याच्या या पद्धतीची लाजच वाटेल.